Hi, hello, good morning. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही जिकडे आलो आहे ना उज्जैनला वगैरे राजस्थान फिरायला, तर तिकडे खूप सारा पाऊस होता. तर खूप सारा पाऊस होऊन गेलेला होता आम्ही येण्याच्या अगोदरच आणि आम्हालाही रस्त्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस लागला. तर नद्यांना खूप जास्त पाणी आलेलं आहे आणि इकडे शिव अंशू मस्त दोघे पण झोपलेले होते मागे. त्यांना बेड केलेला होता मागे, कारण की मुलांच्या दृष्टीनेच गाडी घेतलेली होती, नाहीतर पहिले ट्रेनने जाण्याचा विचार ठरलेला होता, पण मुलं झोपता वगैरे आणि मग ट्रेनने शक्य नाही होत. तर इकडे रस्त्यात बरीच सारी आम्हाला वानरं, माकडं सगळंच काही दिसत होतं, कारण की एरियाच तसा होता तो. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी उतरलो, त्या ठिकाणी मस्त कॉफी वगैरे ठेवली. तर कॉफी कुकरमध्ये ठेवली आहे, कारण की बाहेर गेलं की सगळंच ॲडजस्ट करावं लागतं. तर सगळ्या कपलच्या आहे ना इकडे मस्त रोहित भाऊ, राहुल भाऊ सगळ्यांच्याच मस्त गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. आणि खूप जास्त थंडी होती, कारण की पाऊस पडून गेला होता ना, तर खूप जास्त थंडी होती. त्यामुळे सगळ्यांनी स्वेटर, मिस्टरांनी चादर वगैरे पांघरून घेतलेली होती. आणि इकडे आता आमची मसाले भाताची तयारी चालू झालेली होती, कारण की ना आम्हाला कुठे जागाच भेटत नव्हती, त्यामुळे एका ठिकाणी जागा भेटली आणि मग त्या ठिकाणी आम्ही स्वयंपाक केला, कारण की स्वयंपाकासाठी आम्हाला थोडंसं शेड वगैरे पण पाहिजे होतं ना. तर आम्हाला रस्त्यामध्ये एका ठिकाणी भेटलं आणि त्याच ठिकाणी मग आम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली. तर खूप म्हणजे खूपच जबरदस्त थंडी वाजत होती, त्यामुळे मग मुलांना काही बाहेर काढलेलं नव्हतं, मुलांना सगळ्यांना मध्ये ठेवलेलं होतं आणि बाकीची सगळीजण तयारी करून देत होती. इकडे सुजाता सगळी म्हणजे बटाट्याची भजी वगैरे करायची होती ना, त्याची तयारी करत होती. त्यानंतर पाऊस थोडा जोरात आला आणि तिथे शेडमध्ये पण म्हणजे थंडी वाजायला लागली, पाऊस यायला लागला. मग आम्ही दुसऱ्या जागेवर परत शिफ्ट झालो. तर इकडे छान असा मसाले भात आणि भज्यांचा बेत चालला होता आमचा.
कसं झालंय?
एकदम भारी झालं, एकदम मस्त, एकदम टेस्टी. फक्त लसणाची कमी भाकरीला.
काय कमी आहे?
लसूण.
लसूण, लसणाची कमी का बरं आहे माहिती का? रोहित भाऊंमुळं. रोहित भाऊंनी घरचा लसूण हसून आणला नाहीये.
रोहित भाऊ लोकांना लसण वाटी हिंडतो.
हा.
माझी पुण्याची बहीण सबस्क्रायबर आहे.
हा.
आणि ती ना तुझी लय आठवण काढी राहिली. ती म्हणते, अरे तू दिसला मला दोन चार व्हिडिओ.
आता पण दिसतील सगळे.
रोहित, ए.
इकडे ना आम्ही सगळ्या लेडीज मस्त जेवण करायला बसलेलो होतो आता सगळं आवरल्यानंतर. आणि आता आम्ही निघालो होतो चित्तोडगडला. तर तिकडे म्हणजे पहिले ना जयपूरला जायचं होतं, पण पहिले मग चित्तोडगड घेतला. नंतर मिस्टरांचा आणि त्यांचा परत डिसिजन चेंज झाला, त्यानंतर आम्ही चित्तोडगड घेतला. तर आता चित्तोडगडला चाललेलो होतो. भरपूर काही होतं बघण्यासारखं चित्तोडगडला. तर तुम्हाला पुढे दिसेलच की काय काय होतं काय काय नाही. तर चला.
कोणते गाणे म्हणताय?
मौसम है बडा कातिल.
यांना सगळ्यांना गाणे येतात, फक्त मी सोडून. मला काही गाणे येते नाही.
मला फक्त कडवेच येते सुरुवातीचे.
<laughs> मी पिक्चर पण बघत नाही आणि गाणे पण म्हणत नाही. यांना येतं सगळ्यांना गाणे. या गाण्यांच्या भेंड्या जरी खेळत असल्या ना तरी मी नाही खेळत. तर आता आपण कुठे चाललोय हो?
आता आपण चित्तोडगड, पद्मावती मूवी.
जेवण खाणं केलंय आता आम्ही. आता किती किलोमीटर आहे? बहुतेक 2 तासाचा रस्ता आहे ना? 2 तासाचा रस्ता आहे चित्तोडगडला जाण्यासाठी. तर तिथे चाललोय. पाऊस तर भरपूर आहे आणि खूप सारं थंडीचं वातावरण आहे, पण गाडीमध्ये हीटर लावलेलं आहे, त्यामुळे मग काही एवढं वाटत नाहीये. तर चला, शिव अंशू पण मागे खेळत आहे. सगळेजण मस्त बसले मागे.
तुम्हाला आमचे व्हिडिओ म्हणजे राजस्थानचे बघायला कसे वाटत आहे, म्हणजे आवडत आहे का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग मी पुढचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर एका ठिकाणी ना आम्ही थांबलेलो होतो फोटोशूटसाठी. तर छान जागा होती, कारण की सगळ्यांनाच फोटोशूट करायचं होतं, त्यामुळे मग इकडे सगळेजण फोटोशूटसाठी थांबले.
फोटो काढायला थांबलोय. थंडी खूप वाजते, भुरभुर चालू आहे पावसाची. मिस्टर फोटो काढताय सगळ्यांचे. हॅलो. <laughs> रोहित भाऊ पहिल्यांदा बोललाय व्हिडिओ मध्ये.
आम्हीही मस्त खूप छान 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 असे फोटो क्लिक केले, कारण की म्हणजे वातावरण, क्लायमेट सगळं छान होतं, त्यामुळे मग फोटोशूट करून घेतलं. कारण की पुढे ना जसजसं चालतो तसतसं मग वेळ नाही भेटत, त्यामुळे मग प्रत्येक ठिकाणी घाई गडबड असतेच. तर आता आम्ही चित्तोडगडला आमची एंट्री झालेली होती. तर एंट्रीलाच खूप छान असे मंदिरे वगैरे होती आणि सगळं म्हणजे राजस्थानचं बांधकाम वगैरे, भिंती वगैरे असं सगळं छान होतं नाही का. म्हणजे जुन्या याच्यातलं पद्मावती मूवी आहे ना त्या टाईप होतं. तर तुम्ही पद्मावती मूवी बघितलाच असेल. तर सगळं आम्ही एक गाईड घेतलेला होता, त्या गाईडने आम्हाला सगळी तिथली माहिती दिली का कुठे कुठे काय काय झालेलं होतं, राणी कुठे राहायची काय. तर चला मी तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे.
तर आम्ही उतरलो, पण पाऊस इतका जबरदस्त चालू होता की सगळे ओले व्हायला लागलेले होते. तर मुलांना आम्ही सेफ्टी म्हणून कॅरी बॅग ठेवलेल्या होत्या, कारण की आम्ही पावसाच्या काही अंदाजाने निघालेच नव्हतो घरातून. ऊन होता महाराष्ट्रामध्ये, तर राजस्थानचा काहीही अंदाज नव्हता, त्यामुळे मग भरपूर पाऊस होता. तर सेफ्टी काहीच नव्हतं, रेनकोट नव्हते, छत्री वगैरे काहीच घेतलेलं नव्हतं. तर मुलांसाठी घेतलं. मग आमचं काही नाही म्हटलं, आम्ही जरी ओले झालो तर कपडे चेंज करून टाकू. तर आम्ही आलेलो होतो इथं मीराबाईच्या मंदिरात. तर इथे मीराबाईंचं मंदिर होतं आणि इथे ना ही तुम्हाला वरती मूर्त दिसती, तर ती कोणत्याही अँगलने बघितली तर एकच तोंड आहे, फक्त बॉडी पार्ट वेगवेगळे आहे. तर तुम्हाला दिसत असेल. तर मी शूट घेतलं त्याचं पण, कारण की काहीतरी वेगळं होतं, म्हणजे असं दिसत होतं लगेच. तर मोबाईल मी जसजशी फिरत होती ना तसतसे त्याचे बॉडी पार्ट चेंज होत होते. तर म्हणजे 5 बॉडी आणि एकच तोंड असं होतं. आणि हे संत मीराबाईचं मंदिर. तर छान असं मंदिराचं खूप सुंदर रेखीव काम केलेलं होतं. तर ह्या मंदिराचं म्हणजे रहस्य असं होतं की त्याचे चारही साईड वेगवेगळ्या होत्या. एक जगन्नाथपुरीचं होतं, एक सोरटी सोमनाथ, असे प्रत्येक चारही साईड वेगवेगळ्या होत्या. असे ते आम्हाला गाईड माहिती देत होते, त्यानुसारच मी तुम्हाला सांगते, कारण की आपण पण नवीन असतो, आपल्याला पण एवढी काही माहिती नसती. त्यामुळे मग आम्ही गाईडच घेतलेला होता, कारण की आपल्याला प्रत्येक गोष्ट तिथली कळाली पाहिजे. त्यामुळे मग गाईड घेऊनच सगळं बघितलं की मग आपल्याला पण प्रॉपर माहिती मिळते. त्यामुळे मग गाईड घेऊनच सगळं बघितलेलं होतं. तर आता आम्ही आलेलो होतो इथे तर हा आहे विजयस्तंभ, तुम्हाला समोर दिसतच आहे. तर त्याला विजयस्तंभ असं म्हणतात. तर आम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती गाईड देत होता. तर अंशू बघा ओली होत होती ना, म्हणून सगळी पॅक झालेली होती, टॉवेलने गुंडाळून डोक्यात पिशवी वगैरे घातलेली होती. तर हा विजयस्तंभ राणा कुंभाने खिलजीला हरवल्यानंतर तो उभारण्यात आला होता. तर म्हणून त्याला आहे ना विजयस्तंभ असं म्हणतात. तर त्यांच्या म्हणजे राजस्थान पोलीस वगैरे आहे ना, तर त्यांच्या याच्यावर विजयस्तंभाचाच फोटो असतो असं ते सांगत होते आम्हाला सगळं. आणि या विजयस्तंभाला बनवायला आहे ना 10 वर्ष लागली आणि याला एकूण खर्च 90 लाख रुपये आलेला होता. तर त्याच्याच म्हणजे बॅक साईडला म्हणजे मागच्या साईडला जोहार म्हणजे जिथं राणी पद्मावतीने आपला सती गेलेली आहे, तर ते पण होतं. तर मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि इथलं हे शिवमंदिर तर खूप छान होतं मध्ये शिवमंदिर. तर मंदिरामध्ये एवढा काही व्हिडिओ घेऊन दिला नाही, त्यामुळे मंदिरातला व्हिडिओ काही जास्त शूट केलेला नाही आहे. तर तुम्हाला थोडंफार दिसत असेल बघा. तर हे आहे ब्रह्मा विष्णू महेश. आणि इकडे मुघलांनी जेव्हा आक्रमण केलेलं होतं तर मंदिराचे काही काही अवशेष तोडलेले होते, तर ते सगळे इथे दाखवत होते आम्हाला. आणि इकडे तुम्हाला म्हणजे अशा काही स्त्रिया नटलेल्या, हत्ती वगैरे, तर सगळ्यांचे काय काय कारण आहे तर ते सगळं सांगत होते. तर वेस्टर्न पद्धत जी आपण म्हणतो की आता नवीन कल्चर आहे, तर ते नवीन कल्चर नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर ते आम्हाला त्या म्हणजे याच्यावरच दाखवत होते, जे दगडी काम केलेलं होतं ना त्यावरच ते सगळं होतं. का ती वेस्टर्न पद्धत म्हणजे जुनीच पद्धत आहे, आता ती नवीन करून आलेली आहे. तर चला आता इकडे आले पुढे गेल्यानंतर आहे ना इकडे राणी पद्मावतीचं स्नानगृह. आणि राणीला जेव्हा काही कार्यक्रम वगैरे म्हणजे आता आपण आपल्या भाषेत म्हणतो फंक्शन, तर ते जेव्हा काही कार्यक्रम वगैरे असायचे तर राणी ह्या स्नानगृहातून न्हाऊ म्हणजे आंघोळ वगैरे करून पुढे रेडी व्हायला जायची असं सगळे ते गाईडने आम्हाला माहिती दिली. तर हा इथे आहे जोहर कुंड. तर राणी पद्मावतीने 16,000 बायकांसोबत ज्या अग्निकुंडात उडी मारली होती तर तो इथे होता, तर त्याला जोहर कुंड असं म्हणतात. तर तुम्हाला जी ग्रीनरी दिसली ना खाली, तर पहिले तिथे ना एक खड्डा खणला जायचा, भरपूर असा खोल असायचा, त्यामध्ये तूप टाकून लाकडं वगैरे टाकून अग्नी पेटवला जायचा. आणि त्या अग्नीमध्ये ना वरती एक मंदिर होतं देवीचं, त्या देवीचं दर्शन घेऊन सगळ्या बायका स्वतःला अग्नीमध्ये दहन करून द्यायच्या. तर मुघलांनी जे म्हणजे मुघल वगैरे खिलजी ज्यावेळेस आक्रमण करायचा ना, त्यावेळेस हे सगळ्या गोष्टी घडायच्या. तर इथे गाईड आम्हाला माहिती देत होता. तर मी ही सगळी माहिती तुम्हाला गाईडचीच सांगते, कारण की मलाही याचं, आपल्यालाही याचा काही अभ्यास नसतो, पण जी काही गाईडने आम्हाला माहिती दिली तीच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे लिहिलेलं आहे सगळं, तर जोहर स्थल वगैरे सगळं म्हणजे सांगितलेलं होतं, लिहिलेलं होतं, तर त्याचंही मी शूट घेतलं. तर आता त्यांनी ना ते जोहर स्थल बंद केलं आहे, कारण की ना राजस्थान सरकारने जेव्हा इथे खोदकाम केलं तर तिथे काही अवशेष सापडले, त्यामुळे मग आता ते सगळे अवशेष काढून तिथे सगळे बंद केले. तर आता आम्ही पुढे चाललो होतो. तर एकूण 11 पॉईंट होते इथे बघण्यासारखे चित्तोडगड किल्ल्यावर. तर पुढे इकडे आम्ही आलेलो होतो. तर इथे पण भरपूर काही बघण्यासारखं होतं. तर म्हणजे त्यांनी राजस्थान जे सरकार आहे त्यांनी खूप छान म्हणजे जे किल्ल्यांचं संवर्धन राखलेलं आहे ते खूप छान आहे, खूप आवडलं आम्हाला. कारण की किल्ले जरी जुने झाले असले तर त्यांचं आपण संवर्धन केलं तर ते पुन्हा नव्याने बघायला मजा वाटते. त्यामुळे राजस्थानमध्ये पर्यटकांची कमी नसते. तर खूप छान वाटलं सगळेच किल्ले वगैरे फिरून. तर गाईड आम्हाला प्रत्येक माहिती देत होते. तर आता इकडे आपण चाललेलो होतो जलमहलाकडे. तर जलमहल बघा तुम्हाला मी दाखवते. तर खूप छान मस्त हवा यायची जलमहल म्हणजे तिथे बाजूला सगळं असं पाणी होतं ना. तर राजाने ना राणीला जी काही आपली आपण म्हणतो ना की कूलर, आता AC अशा प्रकारे, तर राजाने पहिल्या म्हणजे जुन्या काळातला तो AC होता असं म्हणायला हरकत नाही. तर म्हणजे पाण्यावरची हवा आहे ना ती लागून राणीच्या महलात जायची. तर त्यासाठी त्यांनी ना ते जलमहल तयार केलेलं होतं राजाने राणीसाठी. तर खूप छान होतं. तर सगळी गोष्ट बघायला खूप छान छान वाटत होतं इकडे. तर इकडे हा सगळा पाण्याचाच एरिया होता बॅक साईडला. तर छान वाटलं हे सगळं बघून. तर गाईड आम्हाला एक एक साईडचं सगळं म्हणजे गोष्टी दाखवत होते. तर इकडेही मंदिर होतं आणि इकडे आता आम्ही आलेलो होतो ना, तर इकडे सगळ्या राणीच्या दासींचे रूम होते. राणीच्या ज्या दासी होत्या त्यांच्यासाठी हे सगळे रूम बांधलेले होते. तर इकडे त्या तयार वगैरे व्हायच्या आणि छोटीशी गॅलरी वगैरे असं सगळं होतं बाहेर. तर हे तुम्हाला बाहेर दिसती तर ती गॅलरीची पद्धत होती पहिल्या काळातली. तर छोटी छोटी गॅलरी होती. तर आता आम्ही रस्त्याने म्हणजे गाडी घेऊनच प्रत्येक पॉईंटवर जावं लागायचं, कारण की गेल्या म्हणजे जवळजवळ नव्हते ते, दूर दूर होते. तर आमची एक गाडी पुढे चालायची आणि आमची गाडी मागे चालायची. तर आम्ही दोन गाड्या नेलेल्या होत्या ना, एक गाडीमध्ये एवढं ॲडजस्ट होत नव्हतं, त्यामुळे मग आमच्या दोन गाड्या होत्या. तरी तर गाईडने आम्हाला रस्त्याने पूर्ण माहिती दिली की कुठे कुठे काय काय म्हणजे जे काही होते मंदिरं वगैरे अशी सगळीच माहिती दिली. तर गाईड घेतला की सोयीस्कर पडतं. आपण जर गाईड घेतला नाही तर आपल्याला तिथल्या काही गोष्टींची माहिती नसते, तर ते आपल्याला माहीत होतच नाही. तर आम्हालाही या किल्ल्याची काही माहिती नव्हती. जेव्हा आम्ही गाईड घेतला तेव्हा आम्हाला इथली सगळी माहिती कळाली. तर महत्त्वाचं म्हणजे कधीही कुठेही बाहेर फिरायला गेलं तर पहिले गाईड घ्यायचा, कारण की गाईड प्रॉपर असतात, त्यांना संपूर्ण माहिती असते. तर तुम्हाला जी समोर दिसते बघा, तर ती आहे कुंभकर्ण पहाडी. तर बरोबर सेप दिसतोय बघा, डोकं, चेस्टचा भाग, पोटाचा भाग आणि नंतर पायाचा भाग. तर खूप छान, म्हणजे असं एकदम बरोबर वाटत होतं की खरंच कुंभकर्ण पहाडी आणि त्यामागेच खिलजी लपलेला होता. जेव्हा चित्तोडगडवर त्याला आक्रमण करायचं होतं त्यावेळेस कुंभकर्ण पहाडीच्या मागेच. तर सगळं असं काही व्यवस्थित दाखवलं गाईडने आम्हाला. तर भरपूर असे इकडे ना कुंड होते गडावर. तर भरपूर सारे पाण्याचे स्रोत इथे आहे. तर जवळजवळ 80 ते 84 कुंड वरती गडावरती आहे, छोटे मोठे सगळे काउंट करून.
जेव्हा राणी पद्मावतीने जोहर केला होता तर तेव्हा हा मेन दरवाजा आहे, तर हा बंद केला होता, कारण की याच्या खाली ना गाव आहे. तर हा दरवाजा मेन बंद करून मग जोहर केलेला होता, कारण की तुम्हाला समोर दिसते कुंभकर्ण पहाडी, तर त्या पहाडीच्या मागे खिलजी लपलेला होता, तर त्याने तिकडूनच आक्रमण केलेलं होतं किल्ल्यावर. आणि इकडे तुम्हाला जे असं किल्ल्याला दिसतंय ना, तर ते तेल ओतायची जागा होती. जेव्हा कोणी शत्रू आक्रमण करेल किल्ल्यावर त्यावेळेस त्यामधून गरम तेल, गरम पाणी असं ओतलं जायचं. तर संपूर्ण किल्ल्याला तसं केलेलं होतं. तर इकडनं मेन गेट म्हणजे त्यांचा काहीतरी अँगलमध्येच बनवलेला असतो, कारण की मोठे गेट असायचे, गेट तोडण्यासाठी हत्तींचा वापर केला जायचा. तर हत्ती असा हत्तीची ताकद लागू नये या हिशोबातच त्यांनी गेट बनवलेले असायचे. तर इथेच खाली आहे ना गाव पण आहे. तर ह्या गावामध्ये ना सगळ्या हाताने बनवलेल्या वस्तू असतात. तर इकडे बघा, तुळशीची शेती आहे, तुम्हाला खाली दिसत असेल तर ह्या सगळ्या तुळशीची शेती आहे. तुळशीपासून कलर, तुळशीपासून कपडे हे सगळं ह्या गावामध्ये बनवले जातं. तर आम्हालाही दाखवलं, पण तिथे शूट घ्यायचं काही परमिशन नव्हती, त्यामुळे मी काही शूट घेतलं नाही तिथलं. तर आत्ता आहे ना आम्ही म्हणजे जवळजवळ आमचे पॉईंट संपत आलेले होते. त्यानंतर हे एक शेवटचं मंदिर होतं, जैन मंदिर वगैरे होतं हे. तर तिथेही दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग आता आम्ही निघालो होतो. तर पाऊस काही थांबलेला नव्हता, पाऊस शेवटपर्यंत चालूच होता. आमचा पूर्ण किल्ला बघून झाला तोपर्यंत पावसाने काही उघडलेलं नव्हतं. तर शेवटला सगळ्यांना खूप जास्त थंडी वाजायला लागलेली होती, सगळेजण खूप जास्त म्हणजे थंडीने हिवलेले होते. नंतर जास्त कोणी मग गाडीतून उतरलंच नाही, सगळेजण गाडीमध्ये हीटर लावून बसले, कारण की आमच्यासोबत सगळे लहान मुलं पण होती. त्यामुळे मग मुलांना नंतर आम्ही मध्येच ठेवलं होतं, कारण की बाहेर खूप वातावरण खराब झालेलं होतं. तर आम्हाला वाटलं नव्हतं की राजस्थानला गेल्यानंतर एवढा पाऊस असेल. मी मिस्टरांना म्हणायची की राजस्थानला खूप कडक ऊन असतं, गरम होतं. तर म्हणजे माझा जो दृष्टिकोन होता राजस्थानकडे बघण्याचा तो पूर्णपणे बदलला. त्यानंतर आता संध्याकाळ वगैरे झालेली होती आणि आता आम्ही निघालेलो होतो जयपूरला जाण्यासाठी.
भैया वायफर तो बरी. भैया कितनी देर है?
कितने दूर तक है ट्रैफिक?
1 किलोमीटर. शेंगदाणा खाएंगे क्या भाभी जी आप?
नहीं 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 चाहिए.
भाभी जी, आपका पिस्ता किधर है? खाला पिस्ता.
खत्म हो गया.
तर संध्याकाळी आम्हाला निघायला उशीर झाला, तर सगळे खूप जास्त गारठलेले होते. तर मग आम्ही करून खाण्याचा विचार थोडासा टाळला आणि आता आम्ही हॉटेलला जेवलो. तर मलाही खूप जास्त थंडी वाजत होती. तर चला, आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. आणि त्यानंतर आता आम्ही रूम वगैरे घेतलेले होते. मी तुमच्या सगळ्यांशी बोलत होते, पण आवाज व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे म्यूट केलेला आहे. आणि नंतर पूजाकडे पण गेलेले होते. मग रोहित भाऊंची आणि माझी मस्त इकडे चेष्टा मस्करी चालूच होती. तर पूजाही थकलेली होती. आता सगळ्यांना झोपायचं होतं. तर चला, बाय बाय.